हे स्वामींचं छोटं पाऊल आहे मित्रांनो.
हे नाही, इथं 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 बघ. एकदम छोटं पाऊल. जे स्वामींचं वाक्य आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. महाराजचे जावी श्रीपाद भट हे हात जोडलेले balappa maharaj आज समाधी आहे बघा. हे akkalkot राजांनी स्वामींच्या सेवेसाठी नेमलेले श्री स्वामी समर्थ balappa महाराजांनी सेवा केलं.
श्री स्वामी समर्थ म्हणजे balappa महाराजांनी चाललं.
जप निस्वार्थ स्वामी धन एकच धन होते balappa maharaj. इथं अजानुबाहू रूपाने मोठे पावलं इथं दोन्ही उमटले
इथे पाऊल आहे, इथे दोन्ही.
दोन्ही साक्षात स्वामींनी ह्या रूपात दर्शन दिलं, आदिमायाच्या रूपात.
मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत गुरु मंदिर म्हणजे बाळप्पा मठ. म्हणजेच स्वामी समर्थांमध्ये जे विशेष दोन भक्त होते balappa maharaj आणि चोळप्पा महाराज, त्यातले balappa maharaj अशा त्यांच्या मठापाशी आपण आता पोहोचलेलो आहोत. मंदिरापासून तुम्ही बाहेर पडलात, जसं राईट घेतलात, राईट घेतल्यावरती तुम्ही कोणाला पण विचारल्यावरती एक जास्त 2-3 मिनिटं चालत आलात की तुम्हाला बाळप्पा मठ तुम्हाला बघायला मिळेल. बाळप्पा मठ आणि गुरु मंदिर दोन्ही नावं एकच आहेत. इथे श्री स्वामी समर्थांनी balappa maharaj होते त्यांना आपले जे पावलं होती ते देऊन त्यांना मठ स्थापन करायला सांगितलं होतं. आणि असं म्हणतात की आतमध्ये श्री स्वामी समर्थांचे रिअल पावलांचे निशाण पण आहेत. ते आता आपण आतमध्ये जाऊन बघूया काय आहेत ते. चला, आपल्या बरोबर आहेत. दादा, तुमचं नाव सांगा.
जय टोणे.
हा, इकडचे बाळप्पा मठ आहेत. तुम्ही कोण आहात इकडचे?
सेवेकरी.
सेवक आहे. ओके. तर दादा आपल्याला खूप चांगल्या प्रकारे माहिती सांगतील इकडची.
दत्तरूपी महाराज आले.
हा.
महाराजांनी गुरुपीठावर balappa महाराजांची नेमणूक केली.
ओके.
शेकडो शिष्यात akkalkot म्हणलं तर चोळप्पा महाराज, balappa maharaj.
Okay.
Balappa महाराजांना बोलवून जे चिन्मय पादुका आहेत स्वहस्ते देऊन स्वतंत्र मठ स्थापन कर, अनंत काळपर्यंत स्वामी कार्य अखंड चालू ठेव, हे balappa maharaj आहेत.
हा. हा. हे बाळप्पा महाराज.
नंतर संन्यास घेऊन ब्रह्मानंद सरस्वती महाराज balappa महाराजांनी संन्यास घेतले.
हा.
आणि balappa महाराजांनी त्यांच्या शिष्यांची नेमणूक केली. जसं चोळप्पा महाराजांची पाचवी सहावी पिढी चालू आहे, तर करा निष्ठेने सेवा केलेले शिष्य गंगाधर महाराज.
हा. ओके.
गंगाधर महाराजचं आपण दर्शन घेतलो आता, ते गजानन महाराज. असं गुरु शिष्य परंपरा आहे. नंतर गुरु शिष्यांची परंपरा खंडित होऊन ट्रस्ट ताब्यात घेतलेली आहे.
ओके. या मित्रांनो, मागे मागे आपल्याला खूप चांगली माहिती मिळते.
25 नोव्हेंबर 2017ला जे 125 वर्षाचं मठ आहे, अजून एक 100 वर्ष टिकावं या उद्देशाने काम हाती घेतलं होतं. वरचं सर्व लाकडी काम आहे, पॉलिशिंग कलिंग झालं.
हा. हा.
खाली हे जे शाबादी फरशा आहेत ते काढून आताचे मार्बल ग्रेनाइट फरशा बसवायचं मानस होतं ट्रस्टींचं.
हा, हा.
सर्व लाद्या कारागिरी सर्व प्रत्यक्षात होते. प्रथम कामाची सुरुवात करताना 25 पावलं म्हटले
स्वामींचे.
स्वामी महाराजांचे. काम थांबवून व्यवस्थापक शिवपुरी म्हणून इथून 2 किलोमीटर, 2-2.5 किलोमीटर आहे.
हा.
तर त्यांना कळलं की अशी अशी घटना घडाली. मग प्रत्यक्षात येऊन बघितल्यानंतर 25 पावलं म्हटलं होते. पावलं असं म्हटलं की भक्तांचे सेवेकरी पालखी ते आता तुम्ही येताना पावलं पडतात चुकून, तर काम थांबवून ते जे पावलं म्हटले ते झाडाच्या बाजूला ठेवलेत बघा, ते 25 पावलं ते काढून ठेवण्याचा निर्णय घेतला.
ओके.
ते काढल्यानंतर दुसऱ्या दिवशी अक्षरशः गाभाऱ्यापर्यंत 150 पावलं म्हटले, स्पष्ट दिसतात बघा, सर्व रूपात आहेत.
हे स्वामींचे.
हे बघा स्वामींसमोर पाऊल आहे, तिथं पाऊल आहे, हे बघा इथं पाऊल आहे,
हा. ओके.
असं इकडे इथं एकदम छोटं पाऊल आहे बघा.
हे स्वामींचं छोटं पाऊल आहे मित्रांनो.
हे नाही, इथं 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 बघा एकदम छोटं पाऊल इथं आहे, जरा मोठं आहे.
इथे. ओके.
जो अजानभाऊ रूपात स्वामी साक्षात आदिमायाच्या रूपात स्वामी प्रकट झालेले इथं आहेत.
हा. आदिमायाच्या रूपात.
कोल्हापूर, हा कोल्हापूर महालक्ष्मीच्या रूपात स्वामी साक्षात प्रकट झालेत.
ओके.
स्वामी भक्त असं किस्से खूप आहेत स्वामींचे प्रचार करणारे, परंतु इथला किस्सा आहे की मुंबईचे स्वामी भक्त होते.
हा.
कोल्हापूर महालक्ष्मीला जाताना खूप बाधा यायची, पोचू शकत नव्हते.
हा.
ते भक्तांना स्वामी जप करताना साक्षात स्वामींनी ह्या रूपात दर्शन दिलं, आदिमायाच्या रूपात. हे इथं स्थान आहे, स्वामींचं शेजघर आहे. हे balappa maharaj आसन आहे.
balappa maharaj.
हे balappa maharaj बघा, balappa महाराजांचं आसन आहे, स्वामींचं शेजघर आहे.
ओके.
आज सुद्धा रोज 7 ते 8 आरतीमध्ये 7:45 ते 8 शेष आरती असते. 2 वेळेस महाराजांना हुक्का देऊन निद्रा करून मच्छरदानी लावून महाप्रसाद असतो. जे प्रत्यक्षात 22 वर्ष सेवेत होते balappa maharaj, ते पूजा अर्चा आज सुद्धा चालू आहे. म्हणजे स्वामी महाराजांनी चिन्मय पादुका दिलेत, ते पादुकाचे जे पादुका आहेत त्या सहितचे पावलं इथं अजानभाऊ रूपातले मोठे पावलं इथं दोन्ही उमटले,
हे बघ इथे पाऊल आहे, इथे दोन्ही पावलं.
दोन्ही चिन्मय पादुका दिलेत.
ओके.
ते छत्री आहेत देवळीत, छत्रीखाली महाराजांच्या मूर्तीसमोर 2 चांदीचे अंगठे आहेत. महाराज होते इथं आता हार घातलेत बघा, वर चांदीचं चंदनाचं लेप केलं बघा.
हा.
ते स्वामी महाराजांनी balappa महाराजांना स्वहस्ते देऊन स्वतंत्र मठ स्थापन कर, अनंत काळापर्यंत स्वामी कार्य अखंड चालू ठेव.
ओके.
स्वामी कार्य करताना जेव्हा महाराजांनी स्वामी महाराजांनी महासमाधी घेतली, भान हरपून माझे माऊली गेली, माझे गुरु गेले म्हणून अन्न त्याग करून ध्येय सोडण्याच्या विचारात होते. तेव्हा 1901 साली स्वामी महाराजांनी त्या दृष्टांत दिले, कुठं शोधतोय मला तू, जसे स्वामींचं वाक्य आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. ते balappa maharaj तेव्हा जोमाने कार्य 1901 सालीपासून चालू केलेले. ते पादुका तिथं स्थापन करून 1910 साली तिथं समाधी घेतली. नागपणा आहे बघा शिवलिंग आत गाभाऱ्यात.
हा.
समाधी घेतलेली आहे. स्वामी कार्य बाळप्पा महाराजांनी चालू 1910 समाधी घेतली. समाधी घेते वेळेस आता सांगितल्याप्रमाणे गंगाधर महाराजांची इथं समाधी आहे. पूर्वी पीठावर 38 साली इथं समाधी घेतलेली आहे गंगाधर महाराज. हे बाळप्पा महाराजचे शिष्य, स्वामींचे शिष्य balappa maharaj, balappa महाराजचे शिष्य गंगाधर महाराज, गंगाधर महाराजचे शिष्य गजानन महाराज. आता त्यांच्या तपोभूमीत आपण दर्शन घेतलो बघा.
हा हा हा.
असं गुरु शिष्य परंपरा असल्यामुळे या मठाला गुरु मंदिर म्हणतात.
ओके.
आणि ब्रह्मांडमधील जे स्वामी गुरुगादी दत्त गादी आहे ते इथं स्थापन आहे बघा.
हा.
या गुरु गादीवर स्वामी विराजमान होते. नंतर बाळप्पा महाराज नेमणूक झाली गुरुगदी.
हा. ओके.
हा मठ स्थापन करून त्यावेळेसपासून दुपारी 12:30 ते 3, संध्याकाळी 7 ते 8 आरती असते. मग 8 नंतर परत एकदा 8 ते 11 दोन्ही वेळेस महाप्रसाद स्वामींच्या वेळेसपासून चालू आहे 150 वर्षापासून. पण जेव्हा स्वामींना कल्पना आली की आपली समाधीची वेळ झाली, त्यांची निज वस्तू खाजगी वस्तू प्रथम आलेले चोळप्पा वाड्यात आहेत. समाधीवरचे रुद्राक्ष, कंठमणी, दंड, छाटी, अंगठी, धर्मध्वज, मापट होतं महाराजांजवळ, अजून कवड्या होत्या. अजून शिवलिंग एक जंगम मठ म्हणून आहे, शिवलिंगवर यत्न केले ते 5 बोटं म्हटलेलं शिवलिंग. हे सर्व रुद्राक्ष कंठमणी तिथं गाभ्यात गणेशाच्या वर दिसतो बघा स्वामींच्या गळ्यातले.
ओके.
इकडे आहे
हा.
ते भिंतीवर गणेशाच्या वर, त्याच्या बाजूला शिवलिंग आहे. ते यज्ञ केलेलं 5 बोटं मधलं शिवलिंग चर्मपादुका ह्या पेटीत आहेत. अनेकदा गुरु शिष्याची या मठात भेट झाल्यामुळे गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्याने साजरा होतो.
हा.
त्यावेळेस दर्शन देतात.
हा.
अजून ते या दर्शन घ्या. थांबा दोन
हा, चालेल.
छाटी अंगठी धर्मध्वज आहे बघा, ते कोपऱ्यात गाभार येतात.
हा, ओके.
प्रत्यक्षात 22 वर्ष सेवा केली आहे. नंतर 32 वर्ष तोच धर्मध्वज घेऊन स्वामींचा प्रचार केले बाळप्पा महाराजांनी. तो आज तिथं स्थापन आहे बघा. 1872 साली जेव्हा अमेरिकेची कोडॅक कंपनी भारतात आली तेव्हा स्वामींची परवानगी न घेता फोटो काढण्याचा प्रयत्न केला. 3 वेळा कोरे आले, चौथ्यांदा स्वामी पण चेष्टा कराले, चौथ्यांदा कावळे घारी मागडा जाऊन स्वामींची परवानगी मिळाल्यानंतर कॅमेऱ्यातला मूळ फोटो आहे. बाकी सर्व स्केच आहेत. अजानबाई रूपी महाराज आहेत. महाराज हे चोळप्पा महाराज, चोळप्पा महाराजचे जावी श्रीपाद भट हे हात जोडलेले balappa maharaj आज समाधी आहे बघा. हे akkalkot राजांनी स्वामींच्या सेवेसाठी नेमलेले सेवेकरी भुजंग हे सुंदराबाई, भुजंगांना सुद्धा स्वामींनी पादुका दिले, ते ह्या मठात आहेत.
ओके.
आणि बघतो ते हैदराबादचे, त्यांना सुद्धा स्वामींनी कडावा नसलेले पादुका दिले, ते या मठात आहेत. संगोपन होत नसल्यामुळे या मठात त्यांच्या पिढीने आणून दिले. असं महाराजांचे 4 पादुका आहेत. अजून निज वस्तू समाधी वेळेचे आहेत
आपल्या महाराजांचा हा मूळ फोटो आहे. एकच कॅमेराचा मूळ फोटो आहे.
कॅमेऱ्यातला, हे बाकी सर्व स्केच आहेत.
ओके.
अजून 1944 साली जेव्हा गुरुगादीवर गजानन महाराज होते 1938ला जे बाळप्पा गंगाधर महाराजांनी समाधी घेतली, 1939 साली एक वर्षाच्या कालावधीतच गुप्तरूपी कानमंत्र दिले.
हा.
श्रीकृष्ण शक्तीचा स्वीकार केला गजानन महाराजांनी. 1944 साली विजयादशमीच्या मुहूर्तावर स्वतः साक्षात भगवान चिरंजीव परशुराम या गुरुपीठा विभूती रूपात साक्षात प्रकट झाले. सेवेकरी आपण जर असं घरी आल्यानंतर कोण आहे आपण असं आदराने विचारतो. दष्टपुरुष छाती विभूती रूपात होते, गंभीर म्हणून सेवेकरी आहेत. विचारले की आपण कोण आहे? आम्ही ऋषीमुनी आहे, तीर्थक्षेत्र संचार करतो म्हणले. आम्हाला शेरभर तांदळाचा भात पिठला, त्यांचं मंदिर चिपळूणला आहे बघा कोकणात, शेरभर तांदळाचा भात पिठला भोजन केले.
हो.
वेद स्थापन करायला लावले. ते 4 वेद आहेत, जे सनातन धर्माचे 4 वेद आहेत, ते 4 वेद 7 श्लोकात सांगितले गुरुपीठाचे चौथे शिष्य गजानन महाराज. म्हणून जे लुप्त पावलेलं होतं, जे अग्नीला सूर्याला सूर्यास्ताला अग्निहोत्र असतो, जे यज्ञ करायचं ते गुप्त झालं, ते अग्निहोत्र इथून सुरुवात गजानन महाराजांच्या हाती दिलेलं आहे. आहुती असते सूर्योदय सूर्यास्तला, ज्या सूर्योदय निघतो त्यावेळेसचा आहुती 5 मिनिटाचा असतो, सूर्यास्तला 5 मिनिटं असतो. त्या आहुती इथून ते शिवपुरीचा स्तंभ आहे बा, प्रतीक आहे ते स्तंभ शिवपुरी म्हणून 2 किलोमीटर अंतर आहे. तिथनं सूर्योदय सूर्यास्तला अग्निहोत्र सुरुवात झाली. हे प्रचार इथून झालाय. केंद्र शिवपुरी म्हणून 2 किलोमीटर अंतर आहे, तिथून केंद्र आहे. आता सध्या 36 देशात प्रसार चालू आहे. अग्निहोत्र अवश्य घरी करा, तुम्हाला हा नारळ पेढे फुलं काय पण भेटणार नाही. अग्निहोत्र अग्नीला पवित्र साक्षात्कार आहे. अग्निहोत्र घरी चालू करा. पॅरामीटर आकारचा असं एक पात्र असतो, त्यात गाईचे गौऱ्या, गाईचं तूप, चिमूटभर तांदूळ, 2 आहुती असते. सूर्या स्वाहा, सूर्या इदं नमः, प्रजापते स्वाहा, प्रजापते इदं नमः. 2च आहुती असते. स्त्री पुरुष जात भेद असं काय पण नाही. घरोघरी करा. सध्या भाजीमध्ये पाणीमध्ये सर्व ऑक्सिजन कमी आहे. आता मध्येच मध्यंतरीच कोरोनाचा इफेक्ट झाला. ज्यांच्या घरी अग्निहोत्र आहे अजिबात काय झालं, माणसांना 2 सेकंद सकाळी उठल्यानंतर काय विचार असताना ते 15 सेकंद पर्यंत नेतो अग्निहोत्र. आणि निसर्गाचा आता कोप बघितला, पाऊस ते असं पडलाय. पण ज्यांच्या शेतात घरी अग्निहोत्र झालाय त्यांना काय पण अजिबात फरक हे झालं एवढं. आणि स्वामी महाराजांनी सुद्धा प्रथम खंडोबा मंदिरमध्ये आलते, इथे स्टँड जवळ आहे. 3 दिवस मुक्कामी होते, रिकामी चिलीम पेटवले, अग्नीचा साक्षात्कार केले. अग्निहोत्र घरी चालू करा. अजून 12:30ला महाप्रसाद असतो. शिवकालीन राम मंदिर आहे, गोशाळा आहे इथं. अजून खाजगी, अजून जे स्वामी महाराजांनी चिन्मय पादुका दिलते, निस्वार्थ स्वामीधन एकच धन होते balappa maharaj, मोहधनच्या बळी पडले नव्हते. जेव्हा हे उत्खनन चालू होतं, त्रिपुरा सुंदरीचं मूर्ती भेटली, अजून किरीट ते भेटलेत या मठात. असं पूर्वापासून असं आहे की इतिहासामध्ये या इथं त्यावेळेस मंदिर होतं त्रिपुरा सुंदरीचं.
या जागी ठिकाण जागी असं हे मंदिर पण होतं. हे शिवकालीन राम मंदिर आहे. खानापूर म्हणून गाव आहे. त्या जागी जेव्हा जमादारचा उत्सव होता, स्वामींना निमंत्रण होतं. सर्व जाऊन येताना 3 दगड रचून स्वामी महाराजांनी 3 दगड रचून हंडी ठेवून खीर बनवले. प्रथम भोजन केले. मग बाळाप्पा महाराजांना की सर्व भक्तगणांना वाट. जे महाप्रसाद त्यावेळेसपासून चालू आहे ते आजपासून आजपर्यंत दोन्ही वेळेस 12 महिने चालू आहे. अवश्य महाप्रसादला या. नंतर 1901 साली हे मंदिर स्थापन झालं आहे. नाही तर तुम्ही विचार करता त्या काळी ह्या आपलं फरशा होते का असं घडलं, ते असं सगळं चुकीचं आहे. 1901 ते 1900 ब्रिटिश न्यायाधीश होते, त्यांची व्याधी बरी होत नव्हते. बाळाप्पा महाराजांच्या दर्शनानंतर तीर्थ अंगारा दिल्यानंतर व्याधी बरे झाल्यानंतर गाभारा बांधून घेतला. मुंबईचे व्यापारी होते, मूल प्राप्ती होत नव्हतं. तेव्हा अंगारा दिला तर मूल प्राप्ती झाल्यानंतर हे सभा मंडप असं 1910 पर्यंत कार्य केले. असं पवित्र स्थान आहे, जागृत स्थान आहे. अवश्य शिवकालीन राम मंदिर आहे. रामदास स्वामी आहेत बघा. तर रामदास स्वामींनी 16व्या शतकी बांधलेलं हे शिवकालीन राम मंदिर आहे. आपण पाहिलं असेल सर्वत्र राम लक्ष्मण सीता असतात. या मंदिरामध्ये रामाने सीतेला मांडीवर घेतलेलं एक राजस्थानमध्ये आहे, दुसरं भारतातील एक राजस्थान एक akkalkot. रामाने सीतेला मांडीवर घेतलं एकमेव मंदिर आहे. हे रामदास स्वामींनी 16व्या शतकी स्थापन केलेलं आहे. तिथं रामदास स्वामीचा फोटो आहे. अजून ते कळस शिखर जे आहे ते मंदिर वर असतं छोटं का, ते इथं स्थापन आहे. आणि शिवलिंग स्थापन केलं रामदास स्वामींनी. योगायोगाने ही जागा जे आत्ता सांगितल्याप्रमाणे 3 दगड रचून हंडी ठेवून खीर बनवले. नंतर balappa maharaj अजून जेव्हा 1901 साली जेव्हा balappa maharaj कार्य सुरुवात केले, भक्तजन मालोजी राजांना सांगितले की बाळाप्पा महाराजांना जागा नाही, थोडं स्वामींच्या कार्यासाठी जागा द्या. योगायोगाने हेच जागा निवडली. इथं अन्नपूर्णा आहे आणि हे सभा मंडप बाळाप्पा महाराजांनीच सुरुवात केलेली. निर्गुण पाहिलं तर तुम्हाला दिसेल बघा, वसा अलंकार असतो. गोशाळा आहे. हे शहरी भाग असल्यामुळं थोडे गाडी आहेत. शिवपुरी म्हणून क्षेत्र आहे, 32 एकर क्षेत्र आहे, ते 200-300 गाय आहेत. शहरी भाग असल्यामुळे चारा पाण्याचं सुविधा उपलब्ध होत नाही, एवढे गाय ठेवले. तिकडचं 12 वाजता चालू होतं.
12 वाजता चालू.
हे अन्नपूर्णा आहे, तिथं अन्नपूर्णा देवी आहे बघा.
ठीक आहे, ओके.
हा, अन्नपूर्णा देवी आहे. इथं महाप्रसाद आहे. गर्दी झाली तर इथं खाली पण सोय आहे.
बसवत.
हा, जे म्हणजे हँडिकॅप्ट आहेत त्यांना तेवढं वर सोय करून खाली पण बसून भक्तांना गैरसोय करत नाही आपण.
हां हां.
आणि योगायोगाने हे दुसरी गोष्ट सांगतो, जेव्हा स्वामी महाराजांनी balappa maharaj shree swami samarth balappa महाराजांनी हे केलं.
ओके. श्री स्वामी समर्थ म्हणजे बाळाप्पा महाराजांनी चालू केलं बोलले.
जप करताना थोडं खोडकर व्यक्ती असतात, जप भंग करायचे. मग स्वामींजवळ गेले की स्वामी मला असा असा त्रास व्हायलाय, सुंदराबाई ते होत. महाराजांनी डोळे उघडून बघतो तर 16व्या शतकी जुना गच्ची म्हणून जे उल्लेख आहे, हक्क्याचा मारुती मंदिर म्हणतात, त्यात तळघर बनवते. त्यांचे चिपळे खडवे रामदास स्वामीचे तिथं आहेत. मानवरूपी चेहरा आहे मारुतीला तिथं, इथं बाजूलाच आहे, 5 मिनिटं अंतर आहे. ते तळघर बनवते महाराजां 16व्या शतकी रामदास स्वामींनी स्वामी महाराजांनी भक्तांना पाठवणार आहेत हे रामदास स्वामींना कल्पना होते. ते तळघर डोळे मिटून स्वामी महाराज जेव्हा उघडतो ते तळघरात जाऊन अनुष्ठानाला बस, मूठभर शेंगा घेऊन 12 वर्ष अनुष्ठान केले तप व्रत सर्व. हे अख्ख्याचा मारुती मंदिर इथं बाजूला बाजू 5 मिनिट अंतरावर आहे. आणि हे पण जे शिव हे पण रामदास स्वामींनी स्थापन केलेलं आहे. तिथं पण अवश्य तुम्ही जाऊन दर्शन घ्या. आणि जे बाळाप्पा महाराजांना जे 20 प्रशासन झालं बेंबीवाटे बाहेर पडलंय ते ते तळघरात आहे.
ओके.
हे 1600 स्वामी आले 1857 साली दत्तांच्या रूपी तिसरे अवतार आहेत.
नो, एवढी सुंदर माहिती अशी त्यांनी दादानी दिली आपल्याला. एवढी माहिती माहित पण नव्हती, तेवढी माहिती दादांनी खूप स्वामी चमत्कार आणि हे ते एवढं सांगितलं दादांनी. पूर्ण व्हिडिओ बघा दादा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. ओंकार, तुला माहिती होती एवढी माहिती?
नाही नाही, खूप माहिती.
भाई.